नमस्कार, मी डॉक्टर प्रसाद सनगर आणि तुम्ही बघताय Shrikrishna Arogyavani. मित्रांनो, थोडे कोविडचे दिवस आठवा. त्यावेळेला कोविडची लस, रेमडेसिवीरचे इंजेक्शन ह्या सगळ्यासोबतच एक गोष्ट वारंवार कानावरती पडत होती, ती म्हणजेच आयुष काढा. नो डाऊट की आयुष काढा खरंच चांगला होता, त्याचे इन्ग्रेडियंट्ससुद्धा चांगले होते. पण काही दिवसांच्या नंतर ज्यांची पित्ताची किंवा उष्णतेची प्रकृती होती त्यांच्यामध्ये ह्या आयुष काढ्यामुळं मुळव्याची तक्रार होणे, अंगावरती पित्त उठणे आणि इतरही अनेक उष्णतेची लक्षणं दिसायला लागली. ह्याचं कारण असं होतं की आयुष काढ्याचे कंटेंट कितीही चांगले असले तरीसुद्धा आपण सगळ्यांनी आपल्या प्रकृतीचा विचार न करता, आपल्याला तो काढा खरंच फायदेशीर ठरेल की नाही ह्याचा विचार न करता प्रत्येकानं ह्या काढ्याचा भरपूर आस्वाद घेतला आणि त्यामुळंच हे त्राससुद्धा बघायला मिळाले. पण आयुर्वेद असं म्हणतं की वात, पित्त आणि कफ ह्या तीन प्रकृतीचे लोक असतात आणि प्रत्येकानुसार त्याला वापरलं जाणारं औषध हे वेगळं वेगळं असायला पाहिजे. मग त्या प्रकृतीच्या लोकांना त्याचा त्रास होत नाही, उलट चांगला वापरसुद्धा होतो. पण आपलं तिथंच चुकलं की आपण प्रत्येकानं सरसकट आपल्या प्रकृतीचा विचार न करता ह्या आयुष काढ्याचा वापर हर्बल टी म्हणून केला. आजही अनेक जण चहाचे तोटे किंवा कॉफीमुळं काय काय आपल्याला तोटे होऊ शकतात हे ज्यांना माहिती आहे ते हर्बल टीकडे वळलेत. पण हर्बल टीमध्ये सुद्धा आपल्या प्रकृतीनुसार आपण कोणकोणत्या कंटेंट असलेला हर्बल टी घ्यावा हे मात्र अनेकांना माहिती नाही आणि त्यामुळं कधी कधी हर्बल टीचा फायदा न होता त्याच्यामुळं तोटेसुद्धा होतात. आणि म्हणूनच ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुमच्या प्रकृतीनुसार तुम्ही हर्बल टी कोणकोणत्या कंटेंटचा घ्यायला पाहिजे, तो कसा बनवायला पाहिजे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जर तुम्हाला तुमची प्रकृती माहिती असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. पण तुम्हाला माहिती नसेल की तुमची प्रकृती कोणती आहे तर मात्र तुम्हाला ह्या कार्डवरती एक मी लिंक दिलेली आहे किंवा ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा एका व्हिडिओची लिंक दिलेली आहे आणि त्या व्हिडिओमध्ये आपण तुमची प्रकृती कोणती आहे हे जाणून घेण्याची लक्षणं सुद्धा सांगितलेली आहेत. तो व्हिडिओ तुम्ही लगेचच बघा, त्याच्यातून तुमची प्रकृती कोणती आहे हे पहिल्यांदा समजून घ्या आणि मग पुन्हा ह्या व्हिडिओवरती या, हा व्हिडिओ कंटिन्यू करा. प्रकृतीनुसार हर्बल टी बनवत असताना आपण पहिल्यांदा वात प्रकृतीचा विचार करूयात, कारण आपल्यापैकी अनेकांची वाताची प्रकृती असते. निदान वाताचे आजार, वाताची लक्षणं सुद्धा कित्येकांच्यामध्ये दिसत असतात. अशा लोकांच्यासाठी हर्बल टीमध्ये जे कंटेंट थोडेसे उष्ण, वातशामक आणि शरीराला ताकद देणारे आहेत असे कंटेंट हर्बल टी बनवताना वापरायला पाहिजेत. ह्याच्यामध्ये सुंठ, वेलची, लवंग, बडीशेप, तमालपत्र, जिरे, दालचिनी आणि अश्वगंधा हे कंटेंट येतात. आता ह्यांचं प्रमाण किती ठेवायचं हे मी ह्या व्हिडिओच्या बॉटम लाईनमध्ये आणि त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देतोय. पण ते प्रमाण एकूण 10 सर्विंग म्हणजेच 10 कप बनवण्यासाठी दिलेलं आहे. आता महत्त्वाची गोष्ट येते की हा हर्बल टी बनवायचा कसा, तर ज्या वेळेला तुम्ही हे मिश्रण बनवलेलं आहे 10 कपांच्यासाठी, त्यापैकी 1 चमचा मिश्रण किंवा 1 चमचा चूर्ण तुम्ही बाजूला काढून घ्या. बाजूला काढल्यानंतर त्याच्यामध्ये 1 कप गरम पाणी ओता. त्यानंतर काही वेळ हे मिश्रण थोडं ढवळून घ्या, म्हणजेच त्या मिश्रणामध्ये त्या चूर्णांच्यामध्ये जे गुणधर्म आहेत ते सगळे ह्या गरम पाण्यामध्ये येतील आणि मग पिण्यायोग्य असं कोमट पाणी झाल्यानंतर हे सगळं मिश्रण गाळून घ्या. गाळून घेतल्यानंतर तुमचा हर्बल टी तुमच्या समोर आता तयार असेल. आता ही पद्धत हर्बल टी बनवण्याची थोडीशी वेगळी आहे. ह्याच्यामध्ये आपण काढा बनवत नसून आयुर्वेदातल्या फांट ह्या कल्पनेचा आपण उपयोग केलेला आहे. म्हणजेच गरम पाण्यामध्ये त्या सगळ्या चूर्णांचे गुणधर्म उतरतील ह्याची आपण काळजी घेतलेली आहे. आता हीच पद्धत आपल्याला पित्तासाठी आणि कफासाठीचा हर्बल टी बनवण्यासाठी सुद्धा वापरायची आहे. आता पित्तासाठीचा हर्बल टी कसा करायचा हेही बघूयात. ह्याच्यामध्ये काही कंटेंट हे गुणांनी शीत आहेत, ज्यामुळे पित्ताची उष्णता कमी होते, तर काही कंटेंट अतिरिक्त पित्ताचं पाचन करण्यासाठी पाचक गुणधर्माचे सुद्धा आहेत. ह्याच्यामध्ये सुंठ, वेलची, धने, बडीशेप, ज्येष्ठमध आणि हळद ही द्रव्य येतात. आता ह्याचंही प्रमाण किती आहे हे मी बॉटम लाईनमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. आणि पित्तासाठीचा हर्बल टी सुद्धा आपल्याला मघाप्रमाणेच फांट ह्या कल्पनेनुसार बनवायचा आहे. म्हणजेच 1 चमचा चूर्ण बाजूला काढायचा आहे, त्याच्यामध्ये 1 कप गरम पाणी ओतायचं आहे, थोडा वेळ हे मिश्रण ढवळायचं आहे आणि मग पिण्यायोग्य कोमट मिश्रण झालं की मग गाळून त्याचा हर्बल टी म्हणून पिण्यासाठी वापर करायचा आहे. पित्ताबरोबरच आपल्याला कफासाठी सुद्धा असाच हर्बल टी बनवता येतो आणि कफामध्ये तर त्याचा खूप चांगला फायदा बघायला मिळतो. कफासाठीच्या हर्बल टीचे कंटेंट हे गुणाने उष्ण, रुक्ष, कफाचं पचन करणारे आणि शरीराचा मनाचा जडपणा कमी करणारे असावेत असं सांगितलं. ह्याच्यामध्ये आले, हळद, काळी मिरी, लवंग, तुळस आणि वेलची हे कंटेंट येतात. ह्याचं सुद्धा प्रमाण 10 कपांच्यासाठी किती असायला पाहिजे हे मी बॉटम लाईनमध्ये आणि त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. आणि हा हर्बल टी सुद्धा जसं मगाशी फांट कल्पनेप्रमाणे बनवायला सांगितलं आहे तसाच बनवायचा आहे. चहा म्हटलं की तो गोडच असला पाहिजे असं आपल्या प्रत्येकाला वाटतं आणि इथं आपण आपल्या हर्बल टीला सुद्धा गोडवा देऊ शकतो, पण त्याच्यासाठी आपल्याला रिफाईंड शुगर मात्र वापरायची नाही, कारण रिफाईंड शुगरमुळे कोणकोणते तोटे होतात, त्यामुळे कोणकोणते आजार होऊ शकतात ह्याबद्दल आपण सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये बघितली होती. ह्या व्हिडिओची म्हणजेच साखर किती घ्यायला पाहिजे, साखरेतून आपल्याला कोणकोणते तोटे होतात, ह्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तो व्हिडिओ तुम्ही अगदी आवर्जून बघा.
आणि म्हणून आपल्याला साखरेसाठी नॅचरल अल्टरनेटिव्ह सोर्सेस वापरायचे आहेत. ते सोर्सेस कोणते आहेत? तर वातामध्ये आपल्याला गुळाचा वापर करायचा आहे, पित्ताच्या हर्बल टीमध्ये आपल्याला खडीसाखरेचा वापर करायचा आणि कफाच्या हर्बल टीमध्ये आपल्याला मधाचा वापर करायचा आहे. ह्या तिन्ही गोष्टी जर आपण प्रकृतीनुसार त्या त्या हर्बल टीमध्ये जर वापरल्या तर नक्कीच तुमचा हर्बल टी टेस्टी होईल, चवीला सुद्धा गोड होईल आणि त्याचे फायदेसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. आता हर्बल टीचे फायदे हे फक्त त्या दोषासाठीच असतात असं नसून आपल्याला अनेक आजारांच्यामध्ये हे हर्बल टी उपयोगी ठरतात. जसं की तुमचं वजन वाढत असेल तर तेही कमी होऊ शकतं, PCODच्या सारख्या तक्रारी कमी होऊ शकतात, अँटीऑक्सिडंट म्हणून ह्या हर्बल टी काम करतात, त्यामुळे तुमचा थकवासुद्धा भरून येतो, तुम्हाला तरतरीसुद्धा येते. आता ह्यामध्ये ह्या हर्बल टीचा वापर तुम्ही सीझनल यूजला सुद्धा करू शकता. जसं की पावसाळ्याच्या ऋतूमध्ये हा वाताचा ऋतू असल्यामुळे तुम्ही इथं वाताचा हर्बल टी वापरा. ऑक्टोबर हीट आणि उन्हाळ्याच्या दिवसांच्यामध्ये पित्ताचा ऋतू असतो, त्यावेळेला तुम्ही पित्ताचा हर्बल टी वापरा आणि हिवाळ्याच्या थंडीच्या दिवसांच्यामध्ये तुम्ही कफासाठी जर कफाचा हर्बल टी वापरला तर हे सगळे आजार त्या सीझननुसार आपल्याला जे होणार असतात तेही नक्कीच कमी होऊ शकतात. त्यासोबतच तुम्हाला अनेक आजार वातामुळे, पित्तामुळे किंवा कफामुळे होत असतील आणि त्याच्यासाठी जर तुम्ही काही आयुर्वेदिक औषधं घेत असाल तर त्या औषधांच्या सोबत अनुपान म्हणून जर तुम्ही त्या त्या दोषासाठीचा हर्बल टी वापरला तर त्या औषधाचं काम तुम्हाला कितीतरी पटीनं जलद झालेलं दिसेल आणि आजारसुद्धा लवकर बरा होईल. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे असा वापर करण्यासाठी तुम्ही वैद्यकीय सल्ला मात्र अगदी आवर्जून घ्या. आता जे तुम्हाला हर्बल टी बनवण्याची पद्धत सांगितलेली आहे, जे प्रमाण सांगितलेलं आहे त्यानुसार तुम्ही हर्बल टी बनवा. जर तुम्हाला असं वाटत असेल की ह्या प्रमाणामध्ये काही थोडेफार बदल करायचे आहेत तर तुम्ही तुमच्या टेस्टनुसार ते बदलसुद्धा करू शकता. हर्बल टी बनवल्यानंतर चांगले बदल तुमच्यामध्ये दिसतात का हे आमच्याबरोबर सुद्धा नक्कीच शेअर करा. आणि आपल्याकडे चहाच्या शौकीनांची कमतरता अजिबात नाही आहे, पण अनेक लोक तलप लागली म्हणून चहा घेत असतात आणि त्याचे त्यांना तोटेही होत असतात. त्या सगळ्या लोकांच्या बरोबर जर तुम्ही हा आरोग्यदायी चहा पोहोचवला तर त्यांचे चहाचे तोटे कमी होतील आणि त्यांचं आरोग्य सुधारायला सुद्धा ह्या हर्बल टीमुळे नक्कीच मदत होईल. या व्हिडिओमध्ये मी मित्रांनो इथंच थांबतोय, पण अजूनही जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.